नमस्कार, Era's Recipes आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे methi chi bhaji. हे एक वेगळ्या प्रकारची भाजी बनवणार आहे. तुम्हाला तर थोडीशी असं ग्रेव्ही टाईपमध्ये जर भाजी खाऊ वाटत असेल ना मेथीची, तुम्ही या पद्धतीची भाजी करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. ही methi chi bhaji बनवण्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचे. त्या वाटणसाठी मी इथं घेतलंय छोट्या वाटीनी एक वाटी शेंगदाणे. शेंगदाणे छान भाजून घ्यायचेत आपल्याला. शेंगदाणे भाजल्यानंतर त्यामध्ये तीळ टाकूया. एक वाटी तीळ घेतली मी छोट्या वाटीनी. तीळ थोडीशी भाजली ना त्यामध्ये आपण एक वाटी बेसन टाकूया. याला पण छान भाजून घेऊया आणि लगेचच गॅस बंद करून घेऊया, नाहीतर बेसन पूर्ण करपू शकतं. त्यामुळे मी छान भाजून घेतले. आता याला थंड करून याला वाटून घेऊया मिक्सरमध्ये. त्याच कढईमध्ये मी 2 चमच तेल घेतलं होतं. तेलामध्ये 4 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून टाकल्यात. लसणाच्या पाकळ्या लालसर झाल्यानंतर त्यामध्ये आपण methi chi bhaji टाकून घेऊया. methi chi bhaji मी स्वच्छ धुवून त्याला कोरडी करून घेतली होती आणि या भाजीला छान असं तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आणि मऊ होऊ द्यायचे, शिजवून घ्यायचे एकदम भाजी. बघा भाजी आपली छान मऊ झाली आहे आणि शिजली आहे पण, आणि शिजून खूप कमी झाली आहे भाजी. आता या भाजीला आपण काढून घेऊया. एका प्लेटमध्ये काढून घेते मी. भाजी काढल्यानंतर याच कढईमध्ये तेलातल्या पळीनी 2 पळी तेल घेतले मी. याचमध्ये अर्धा चमच मोहरी, अर्धा चमच जिरं टाकून घेऊया आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून टाकले मी. हे लसूणी मेथी बनवत आहे आपण, त्यामुळे यामध्ये थोडं लसणाचा वापर जास्त केलाय मी. लसूण थोडंसं लालसर रंगावरती परतल्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून टाकलाय. ते कांदा पण छान लालसर रंगावरती परतून घ्यायचा आहे आपल्याला. ही लसूणी मेथी खायला खूपच चविष्ट लागते आणि ज्यांना जास्त सुकी भाजी खाऊ वाटत नाही त्यांना ही भाजी खायला खूपच आवडेल. बघा कांदा छान लालसर रंगावरती परतल्यानंतर यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो टाकलाय मी बारीक कट करून आणि टोमॅटो शिजण्यापुरतं अर्धा चमच इतकं मीठ टाकले. याला छान मिक्स करून घेऊया. टोमॅटोला मऊ करून घ्यायचं आपल्याला छान. टोमॅटो मस्त मऊ झालाय आपला. आता याला एक वेळा छान मिक्स करून फिरवून घेऊया आणि यामध्ये आता बाकीचे मसाले टाकून घ्यायचे. मसाल्यामध्ये मी 1 चमच गरम मसाला, 2 चमच लाल तिखट आणि अर्धा चमच हळद टाकले आणि याला छान मिक्स करून घेऊया मसाल्याला.
आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकून याला तेल सुटेपर्यंत छान असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला या ग्रेव्हीला. थोडंसं मीठ टाकले मी चवीनुसार. याला तेल सुटेपर्यंत मस्त शिजवून घेऊया. बघा छान तेल सुटलंय. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेलं कोरडं वाटण टाकून घेऊया. या वाटणला छान मिक्स करून घेऊया आणि थोडंसं कोमट पाणी टाकून घेऊया यामध्ये. अर्धा ग्लास इतकं कोमट पाणी टाकले मी. बघा मस्त ग्रेव्ही तयार झाली आहे. आता यावरती झाकण ठेवून थोडंसं याला शिजवून घ्यायचं आहे आपल्याला या ग्रेव्हीला. बघा ग्रेव्ही छान शिजली आहे. आता याला एक वेळा मिक्स करून घेऊया छान. आता यामध्ये आपण मेथी टाकून घेऊया. जी methi chi bhaji आपण तेलामध्ये परतून घेतली होती ती methi chi bhaji टाकली मी यामध्ये आणि याला छान मिक्स करून घेतले. बघा मस्त ग्रेव्ही टाईपमध्ये methi chi bhaji तयार आहे, जे चवीला खूपच छान लागते आणि तुम्ही याला भातासोबत पण ट्राय करू शकता. एक वेळा नक्कीच करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.